आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता धरणामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस टी एम सी चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के पाणीसाठा झाला आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून दहा हजार विसर्ग चालू आहे. तथापि पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू असल्याने एव्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी सात वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून वीस हजार क्युसेस विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील एक हजार पन्नास क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग एकवीस हजार पन्नास क्युसेस असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.